सुभाष वार्ड मोहाडी येथील दारूच्या नशेत पडून जखमी झालेल्या इसमाचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद मोहाडी पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन मोहाडी हद्दीतील सुभाष वार्ड मोहाडी येथील चंद्रशेखर निमजे, वय 49 वर्षे, हा दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान आपल्या राहत्या घरी दारूच्या नशेत पडल्याने त्याच्या पोटाला मार लागून जखमी झाला. त्याला प्रथम उपचाराकरिता भंडारा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर तेथील डॉक्टरांनी त्याला मेडिकल कॉलेज नागपूर येथे रेफर केले. दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. तेथे त्याची प्रकृती खालावल्याने दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10 वाजता त्याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन मोहाडी येथे दिनांक 21 मे 2024 रोज मंगळवारला सकाळी 11 वाजता प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन मोहाडी येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक मते हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 22 मे 2024 रोज बुधवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.